अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही तर तुम्हाला हे काम करावं लागेल, तरच तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता भेटणार आहे. संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हालासुद्धा KYC केली तरी पण नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही आहे, तर काय करावं लागेल असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण होत आहे. 31 डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता शासनाने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत त्यांना अद्यापही लाडक्या बहीण योजनेचा जो नोव्हेंबर महिन्याचा लाभ आहे तो वितरित झाला नाही आहे. त्याचं कारण काय आहे? बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनात असे अनेक प्रश्न येतात की आम्ही अपात्र तर नाही झालो, कारण की आमची KYC चुकली होती किंवा आम्ही KYC बरोबर केली होती, परंतु नोव्हेंबर महिन्यात KYC केली, पुन्हा डबल KYC करण्याचं ऑप्शन आलं होतं, तेव्हा न केल्यामुळं आम्हाला का पैसे आले नाही का? असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका, मातून तुम्हाला सर्व माहिती सविस्तर देणार आहोत. ग्रुपची लिंक आहे, अनेक अडचणी असतील तर या ग्रुपवरती तुम्ही जॉईन होऊन तुमची अडचण मांडू शकता. लाडक्या बहिणींना म्हणजे 30 ते सॉरी निधी मंजूर झाला नव्हता. लाडकी बहीण योजनेचा आम्ही पात्र आहोत तर पैसे जमा केले नाही. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्हाला आता नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं आधार कार्ड घ्यायचं आहे आणि तुमचं जवळचं महिला बाल विकास कार्यालय तिथं धाव घ्यायची आहे. तिथं जाऊन विचारायचं आहे की आम्हाला का बरं पैसे आले नाहीत, आम्ही तर KYC योग्य केली, सर्व योग्य आहे, आमच्या घरात कोणीच गव्हर्नमेंटचं एम्प्लॉयर नाही, आम्ही सगळ्या निकषात बसतो. तर तिथे महिला बाल विकास कार्यालयाचं तिथे टेबल ठेवलेलं आहे. तुमच्या तहसील कार्यालयात असू शकतं किंवा जवळच्या आसपास कुठेही असू शकतं. तिथे तुम्हाला सर्व स्टेटस दाखवला जाईल किंवा तुम्ही रिजेक्ट का झाला आहे, कशामुळे रिजेक्ट झाला आहे. तिथं जर सगळं ओके असेल तर काळजी करू नका, तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा 100% जमा होणार. त्यासोबत जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा म्हणजे 4,500 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. फक्त हे तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहे. जवळच्या तुमच्या महिला बाल विकास कार्यालयात जायचं आहे, तिथं तुमच्या स्टेटस चेक करायचं आहे. प्रॉब्लेम लाडक्या बहिणींसाठी आपण मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही तर तुम्हाला हे काम करावं लागेल, तरच तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता भेटणार आहे. संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हालासुद्धा KYC केली तरी पण नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही आहे, तर काय करावं लागेल असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण होत आहे. 31 डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता शासनाने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत त्यांना अद्यापही लाडक्या बहीण योजनेचा जो नोव्हेंबर महिन्याचा लाभ आहे तो वितरित झाला नाही आहे. त्याचं कारण अनेक प्रश्न येतात की होती किंवा आम्ही KYC परंतु नोव्हेंबर महिन्यात KYC केली, पुन्हा डबल KYC करण्याचं ऑप्शन आलं होतं, तेव्हा न केल्यामुळं आम्हाला का पैसे आले नाही का, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका, मी या व्हिडिओच्या माहिती सविस्तर देणार आहोत. बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची अनेक अडचणी असतील तर तुम्ही जॉईन होऊन तुमची अडचण या बहिणींनो, तुम्हाला नोव्हेंबर महत्त्वाचं कारण आता एक की शासनाकडे पुरेसा निधी बऱ्याच लाडक्या बहिणींना म्हणजे 30 ते 40% निधी मंजूर झाला होत नव्हता, सॉरी निधी मंजूर झाला नव्हता, म्हणजे फक्त 60% लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला. परंतु आता करायचं काय? आता तर आमचं सगळं ओके आहे, आम्ही पात्र आहोत, तरी पण आम्हाला का बरं सरकारने पैसे जमा केले नाही? सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्हाला आता नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं आधार कार्ड घ्यायचं आहे आणि तुमचं जवळचं महिला बाल विकास कार्यालय तिथं धाव घ्यायची आहे. तिथं जाऊन विचारायचं आहे की आम्हाला का बरं पैसे आले नाहीत, आम्ही तर KYC योग्य केली, सर्व योग्य आहे, आमच्या घरात कोणीच गव्हर्नमेंटचं एम्प्लॉयर नाही, आम्ही सगळ्या निकषात बसतो. तर तिथे महिला बाल विकास कार्यालयाचं तिथे टेबल ठेवलेलं आहे, तुमच्या तहसील कार्यालयात असू शकतं किंवा जवळच्या आसपास कुठेही असू शकतं. तिथे तुम्हाला सर्व स्टेटस दाखवला जाईल किंवा तुम्ही रिजेक्ट का झाला आहे, कशामुळे रिजेक्ट झाला आहे. तिथं जर सगळं ओके असेल तर काळजी करू नका, तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा 100% जमा होणार. त्यासोबत जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा म्हणजे 4,500 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. फक्त.